Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. शेवगाव येथे महिला दिन आणि महाशिवरात्रीचे औचित्य साधून घुले पाटील फाउंडेशन आणि मेडिकल असोसिएशनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर आणि नोंदणीकृत इमारत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वितरण जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले बोलताना सांगितले की, मारुतराव घुले पाटीलांचा वारसा घेऊन 80% समाजकारण करण्याचे काम घुले कुटुंबियांनी केले आहे. गोरगरीब जनतेसाठी झटणाऱ्या तसेच तालुक्यातील प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी भाऊंच्या मागे उभे राहण्याची ही वेळ आता आली आहे. घुले बंधूंच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या कार्यकाळात अध्यक्ष असताना जिल्ह्यात सर्वात जास्त निधी तालुक्यासाठी आणला. त्यामधून मोठमोठे कामे करण्यात आपल्याला यश मिळाले. कुटुंबातील महिला सक्षम आणि कर्तृत्ववान असेल तर ती चांगल्या प्रकारे कुटुंबाला पुढे घेऊन जाऊ शकते. यासाठी महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. समस्या असल्यास वेळीच उपचार करून घेतल्यास अडचणी वाढणार नाहीत. यावेळी नोंदणीकृत 279 इमारत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच आरोग्य शिबिरामध्ये 380 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी doctor Kamble, doctor Cheke, doctor Rathi, doctor Nangare आदींची भाषणे झाली. महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना फराळाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर मेधा कांबळे, रागिनी लांडे, आशा भोसले, सविता फडके, उज्ज्वला मुंडे, संगीता देशमुख, मनीषा बोरुडे, बाजार समितीचे सभापती Eknath Kasal, doctor Ganesh Cheke, doctor Dinesh Rathi, doctor Sandeep Nangare, Chaitanya Panchaghate, Digvijay Nehul, Manoj Tiwari आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक उगमुलगले यांनी तर सूत्रसंचालन मच्छिंद्र पाणकर यांनी केले, तर संगीता गायकवाड यांनी आभार मानले.
महिलांसाठी एखादा कार्यक्रम हे औचित्य साधून हा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी एवढंच म्हणेन की आज जागतिक महिला दिन आहे आणि महाशिवरात्राची पर्वणी म्हणजे आजचा हा महिला दिनाचा कार्यक्रम म्हणजे प्रथमतः सर्वांना महाशिवरात्रीच्या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी एवढंच म्हणेन, नारी हे तो परिवार है, सुंदर जीवन का आधार है. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण. अशा या स्त्री शक्तीला आजच्या दिनी मानाचा मुजरा. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली भूमिका योग्य पद्धतीने साकारणाऱ्या माझ्या आई, बहीण आणि लेकीला स्त्री दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
मी स्वर्गीय घुले कुटुंबियांनी घेतलेले आहे. नरेंद्र घुले पाटील असतील, चंद्रशेखर घुले पाटील असतील किंवा आम्ही असो घुले कुटुंबियांनी, की त्यांनी आम्हाला हीच शिकवण दिली की समाजकारण 80% समाजकारण आणि त्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक, हीच परंपरा आज सुद्धा घुले कुटुंबियांच्या माध्यमातून आज आपण चालू ठेवलेली आहे. आज घुले पाटील फाउंडेशनच्या वतीनं महिला दिनाचं औचित्य साधून नूतनीकरण झालेल्या 250 महिला आहेत आणि त्यांना आज आपण संसार उपयोगी वस्तूंचं वाटप करणार आहोत. खरं पाहिलं तर आज महिला दिनाच्या महिला उपस्थित राहणं आणि त्याच पद्धतीने आज शिवरात्री म्हणजे असा खूप चांगला योग आलेला आहे. मी असं म्हणेन की आता रांगोळी स्पर्धांचं बक्षीस पण आपण दिलं, आदर्श मातांचं पण दिलं, आदर्श महिलांना पण दिलं. म्हणजे आदर्श महिला आई आहे, मुलगी आहे, बहीण आहे, सगळ्याच नात्यांमध्ये ती आहे. ती तिचं कर्तृत्व तिच्या तिच्या पद्धतीने ती दाखवून देत असते. आज महिलांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर खूप काही बोलता येतं. महिला ही अशी आहे, म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवान आणि ल म्हणजे लाखात एक अशी ही महिला. आज जर एखाद्या महिलेने विचार केला तर ती खूप काही करते. आज एखादी महिला कुटुंबामध्ये सक्षम असेल, कर्तृत्ववान असेल तर ती तिचं कुटुंब म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाताना दिसते. आज महिलांच्या बाबतीत मी बोलेन की आणि त्यांचं हे हे काम आहे तर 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 ते म्हणायचे करून टाक. ती व्यक्ती आपल्या तालुक्याच्याही आपला माणूस आहे, कधी ना कधी त्याच्या लक्षात येईल की हे काम आपल्या भाऊनी किंवा घुले कुटुंबियांनी केलेलं आहे, आपला माणूस करतो. म्हणून आज वेळ आलेली आहे की आपल्या अपेक्षा करेन की आपण सर्वजण महिला दिनाच्या आपल्या माणसाच्या मागे उभे राहाल. कामं आहेत की त्या.
कशा करायच्या हा एक विचार केला. त्याच पद्धतीने आपल्याला शेवट घटकापर्यंत पोचायचं आहे, कारण यातला जिल्हा शेतकरी कुटुंबातला असतो. त्याच पद्धतीने आपल्याला दवाखान्याची आपल्याला दवाखान्यामध्ये मोफत निदान किंवा मोफत सगळं होतं. म्हणून जास्तीत जास्त जिथं जिथं मला दवाखाने करता आले तिथं तिथं मी शेवगाव तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये केला, माझ्याकडे सत्ता होती. म्हणून तर जाताना एवढंच लक्षात ठेवा की आपला मानायचंय कशासाठी करायचंय, तर तुमच्या डोक्यात हे कधी करणार आपण. मी एवढंच आणि की जसं पाहिजे तसं.
Taji Khabare superfast news, Shevgaon. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.